तर आपण घेतलेली पत्तागोबी, तर पत्तागोबीची भाजी खायचं सर्वांनाच कंटाळा येतो, बऱ्याच जणांना पत्तागोबीची भाजी आवडत नाही. तर आज आपण वेगळ्या पद्धतीची रेसिपी करणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी घेतलेले छोटे छोटे आकार करून पत्तागोबीचे, इथे आपल्याला बारीक कट करायला खूप वेळ लागतो, तर तुम्ही या पद्धतीने बारीक अगदी बारीक पत्तागोबी करा. तर चला मी तुम्हाला सांगते एक सिक्रेट. तर इथे मी घेतलेली किसणी ही आपण ज्याने चिप्स करतो ती किसणी घ्यायची आणि याने आपल्याला एकदम बारीक अशी स्लाइस करून घ्यायची गोबी. तर तुम्ही बघा अगदी बारीक होती आहे. या पद्धतीने आपल्याला ते गोबी ही बारीक करून घ्यायची आहे. बघा बघू शकता आपल्याला या पद्धतीने अशी गोबी ही बारीक कट करून घ्यायची, अगदी बारीक करायची जेणेकरून आपल्याला ही शिजवायची गरज पडणार नाही. तर अगदी मी बारीक इथे कट करून घेते लांब आकारामध्ये. तर इथे मी आता ही गोबी छानपैकी बारीक आपण किसणीने करून घेतली, तुम्ही बघू शकता अगदी बारीक झालेली. तर तुम्ही आपल्या चायनीजचे जर काही गोष्टी करायच्या तर तुम्ही या पद्धतीने याची करू शकता. ते आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या भाजी आवडतात ना तुम्ही ते मिक्स करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आता मी कोथिंबीर टाकून घेते. इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला ओवा, हळद, तिखट, धनिया आणि जिरा पावडर आणि मीठ. आता इथे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कारण याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते आपण हे सर्व पहिले मिक्स करून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे पीठ. इथे मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, बेसन सर्व इथे मिक्स करून घेते. तर मी या वाटीने मोजून घेते बघा. इथे घेतलेले मी हे बाजरीचं पीठ. इथे तुम्हाला जे जे आवडतात ते ते पीठ इथे तुम्ही मिक्स करू शकता किंवा भाजणीचं जर पीठ असेल तर ते पण मिक्स करू शकता तुम्ही. बेसन, ज्वारीचं पीठ आणि आता इथे आपण गव्हाचं पीठ ॲड करून घेणार आहोत. इथे आता मी गव्हाचं पीठ चाळून घेते. तर हे आपल्याला आता पाणी न टाकता इथे हे सर्व परत इथे एक संघ करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण एक याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण इथे हे पाणी न टाकता हे सर्व इथं मिक्स करून घ्यायचं असतं. आणि मग नंतर आपण इथे पाणी ॲड करून घेणार आहोत. तर इथे आता आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे हातावरती आणि हे एक घट्ट गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे, पातळ नको आहे आपल्याला. तर बघा तुम्ही, मी या पद्धतीने हे घट्ट करून घेते.
तर मी ते घट्ट गोळा करून घेतलेले आहे. आता मी थोडेसे तीळ टाकून घेते आणि परत आपण इथे याला मिक्स करून घेऊ. तर आता आपण हे परत इथे मिक्स करून घेणार आहोत. तीळ हे छान दिसतात थालीपीठमध्ये, त्याच्यामुळे आपण इथे तीळ टाकून घेतलेले आहे. आणि आपल्याला याची लगेच थालीपीठ करून घ्यायची, कारण याला पाणी सुटते बघा, त्याच्यामुळे इथे आपल्याला हे जास्त वेळ इथे ठेवायचं नाही आहे. तर बघा तुम्ही, मी या पद्धतीचा आपला हा गोळा करून घेतलेला आहे. तर या लगेच पाणी सुटतंय, त्याच्यामुळे आपण इथे आता लगेच थालीपीठ करायला घेणार आहोत. रुमाल घेतलेला आहे आणि हा माझा थालीपीठचाच रुमाल आहे बघा, याला हळदीचे वगैरे डाग पडलेले. तर इथे मी आता थोडंसं पाणी टाकून घेते आणि आपल्याला हा जो गोळा आहे बघा याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे प्रेस करत घ्यायचं आहे. हे आपल्याला खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त जाड पण करायचं नाही बघा. तर जाड केलं तर हे आतून कच्चं राहू शकतं, त्याच्यामुळे इथे आपल्याला हे मध्यम आकाराचं करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला असा गोल आकार देत घ्यायचा आहे बघा, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय तुम्ही, मी ह्या पद्धतीने असे छानपैकी ते थालीपीठ करून घेते. आपल्या पिठाला पाणी पण सुटलेलं नाही बघा, छानपैकी ते आपलं हे तयार झालेलं आहे. तर इथे आता आपण होल पाडून घेऊ. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला आता हे थालीपीठ करून घ्यायचे. आता इथे मी इथे गरम ठेव करायला तवा ठेवलेला आहे, आपण त्याच्यावरती आता हे टाकून घेऊ. तवा गरम झालेला आहे, आपण याच्यावरती आता हे थालीपीठ टाकून घ्यायचे. तर आता इथे आपण याला छानपैकी भाजून घेऊ. तेल किंवा तुम्ही ते तूप टाकू शकता किंवा बटर पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे आपल्याला दोन्ही साईड छानपैकी भाजून घ्यायचे आहे. तर आता इकडे मी ही टाकलेलं आहे, तर परत दुसरं इथे मी थालीपीठ करून घेते. तर इथे आता आपल्याला दुसरी साईड पण छानपैकी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्ही साईडने छानपैकी भाजून घेतलेले तुम्ही बघू शकताय. आणि अगदी कमी वेळेत होतं, मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पण तुम्ही ते करू शकता. तर बघा किती छानपैकी ते आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर तुम्ही याच्यासोबत कढी, दही, एखादी चटणी काही पण खाऊ शकता किंवा तसं पण खाऊ शकता. तर इथे मी आता सर्व थालीपीठ करून घेते आणि अगदी व्यवस्थित कुरकुरीत नरम झालेलं आहे बघा. सर्वांना आवडेल असं या पद्धतीचे इथे आपलं हे थालीपीठ तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट्स ही खूप आमच्यासाठी उपयोगी असते. जर तुम्हाला काही असं वाटलं असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता की याच्यामध्ये ताई तुम्ही अजून काही पण ॲड करू शकता तुमच्या पद्धतीने. प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.